नमस्कार, panzara kan मीडियामध्ये आपले स्वागत. विस्तारित ग्राम स्वराज्य अभियान अंतर्गत कासारे येथे खासदार हिना गावित, आमदार विजयकुमार गावित यांच्या उपस्थितीत एकाच ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना विविध प्रकारचे दाखले आणि योजनांची माहिती मिळावी यासाठी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी तहसीलदार संदीप भोसले, जिल्हा परिषद सदस्य विजय ठाकरे, डॉक्टर तुळशीराम गावित, सचिन देसले, प्राध्यापक युवराज काकुस्ते, मोहन सूर्यवंशी, बाळा खैरनार, राजेंद्र ठाकरे, चंद्रकांत देवरे, राजेंद्र खैरनार, सुजन सोनवणे, मनोहर जाधव, सतीश देसले, रवींद्र चव्हाण, किशोर खैरनार, दादाजी खैरनार, विजय भांबरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी हिना गावित म्हणाल्या की भारत सरकारने सर्वसामान्य जनतेला योजनांची माहिती मिळावी यासाठी शिबिराचे आयोजन केले जाते. शिबिरात शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन एकाच ठिकाणी कागदपत्र तयार करून योजनांसाठी उपलब्धता केली जाते. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात 7 योजना राबवण्याचा प्रयत्न केला जात आहे. प्रधानमंत्री जनधन योजना, उज्ज्वला गॅस योजना, पंतप्रधान घरकुल योजना, प्रधानमंत्री घर घर बिजली योजना, जीवन ज्योती अपघात विमा योजना. सर्वसामान्य जनतेने याचा लाभ घेण्याचे आवाहन त्यांनी केले. साक्री येथील panzara kan सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून अधिकाऱ्यांना बोलावून योग्य मार्ग काढण्यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी विजयकुमार गावित यांनी आधार कार्ड, रेशन कार्ड ही महत्त्वाची कागदपत्र असून ते आपल्याकडे असणे गरजेचे आहे. अपघात विमा योजनांसाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, घराचा उतारा तयार करून घेण्याचे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रम प्रसंगी अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस अधीक्षक विश्वास पांढरे, अप्पर पोलीस अधीक्षक विवेक पानसरे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे हेमंत पाटील, DYSP Shrikant Ghumare, Shivaji Budhwant, police निरीक्षक DV Vasave, Devidas Dhumne, police उपनिरीक्षक ज्ञानेश्वर वारे, अशोक अहिरे यांच्या उपस्थितीत कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. धन्यवाद.
सर्कलमध्ये आपण विस्तारित ग्राम स्वराज अभियानचं आयोजन केलंय. पहिल्यांदा आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये माझ्या लोकसभा मतदारसंघातलं आपलं साक्री तालुका आणि शिरपूर तालुका या दोन्ही तालुक्यात आपण मागच्या 15 दिवसापासून प्रत्येक सर्कलमध्ये या विस्तारित ग्राम स्वराज अभियान आपण राबवतो आहोत. नेमकं विस्तारित ग्राम स्वराज अभियान काय आहे त्याबद्दलची थोडीशी माहिती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला मी या ठिकाणी देऊ इच्छिते. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी देशातले 110 जिल्हे आकांक्षित जिल्हे म्हणून निवड केली आणि या 110 जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रातल्या 4 जिल्ह्यांची त्यांना एक पत्र आलं की आपल्याला या नंदुरबार जिल्ह्यात प्रत्येक गावामध्ये विस्तारित ग्राम स्वराज अभियान नावाचा एक कार्यक्रम राबवायचा आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये भारत सरकारच्या 7 वेगवेगळ्या योजना आपल्या या तालुक्यातल्या, आपल्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवायचं आणि त्यासाठी एक 15 दिवसाचा आपल्याला कालावधी दिला होता. या 15 दिवसांमध्ये आपल्याला हे विस्तारित ग्राम स्वराज अभियान राबवायचं होतं. ज्या टायमाला मी आणि माझे वडील आदरणीय, अजून एक सांगू इच्छिते, आता मावशींनी एक खूप चांगलं उदाहरण सांगितलं की आकडा लावताना अडचण येते. मी तुम्हाला एक याच्यातलं, आम्ही आधार कार्ड काढताना आपण आधार कार्ड सुद्धा काढण्याची सोय आपण या ठिकाणी ठेवलेली आहे. एक अडचण मला काही शिबिरांमध्ये वयस्कर लोकांनी एक तक्रार केली. तक्रार अशी होती की ताई, आम्ही पूर्ण आयुष्य 60-70 वर्ष शेतामध्ये काम केलेले आहे, त्याच्यामुळे आमचे हात कडक झाले. आम्ही आता जेव्हा अंगठा द्यायला जातो आधार कार्डचं तर त्याच्यावर बोटांवरच्या रेषा उमटत नाही. ही अडचण बऱ्याच ठिकाणी आली आणि ही अडचण आल्यामुळे मी जे आपले तहसीलदार साहेब आहे त्यांना मी विचारलं, साहेब काय करता येऊ शकतं? एक नवीनच आयडिया मला त्यांनी सांगितली, मला पण ऐकून जरा आश्चर्य वाटलं, तुम्हाला पण सांगते काय सांगितलं त्यांनी. जर तुमच्या ज्यांचे हात असे कडक झाले असतील आणि आपल्याला आधार कार्ड काढताना अडचण येत असेल तर हाताला हळद लावायची, हळद, आणि हळद लावून हळद सुकू द्यायची. सुकली जरा कडक झालं की त्याच्यानंतर आपण अंगठा लावायला गेले किंवा बोटं लावायला गेले तर त्याच्यावरच्या रेषा उमटतात. असं करून बऱ्याच लोकांचे आधार कार्ड काढले आहे आपण. फक्त तुम्हाला विनंती आहे माझी, ते हाताला हळद लावल्यानंतर सुकू द्या बरं, नाही तो ओलं ओलंच जाऊन लावणार, तेच मशीन खराब होऊन जाईल. एकच मशीन आहे त्यांच्याकडे, रोज आधार कार्ड आपलं काढता येईल. तर ही एक एकदम साधं सोपं त्यांनी सांगितलं, करून बघा, बऱ्याच लोकांचं झालंय. आपण या अशा पद्धतीने बऱ्याच लोकांचे आपण आधार कार्ड देखील काढ. आपण प्रत्येक गावाची जी अंगणवाडी सेविका आहे किंवा आशा वर्कर त्यांच्याकडे मोदीजींचं एक पत्र आपण दिलेलं आहे. ते पत्र घेऊन तुमची आशा वर्कर किंवा अंगणवाडी सेविका तुमच्या गावातल्या ज्याच्याकडे ते दिलं असेल ते घेऊन ज्या लोकांकडे दारिद्र्य रेषेचं कार्ड आहे किंवा ज्यांच्याकडे केशरी कार्ड आहे अशा सर्व लोकांकडे ते पत्र प्रत्येक परिवाराला एक पत्र ते आणून देतील. हे पत्र आणून कार्ड घेतल्यानंतर कुटुंबात जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांचं आधार कार्ड घेऊन आपलं जे सेतू सेवा केंद्र असतं ना, आपण ऑनलाईन वगैरे करायला जात असतो, ते सेतू सेवा केंद्रामध्ये जाऊन हे सर्व कागदपत्र आपण ऑनलाईन करायचे. ऑनलाईन केल्यानंतर तुम्हाला एक 10 ते 15 दिवसात एक गोल्ड कार्ड भेटेल. कार्ड हे ATM card असतं, तसं कार्ड आपल्याला मिळणार. या कार्डमध्ये एका कार्डमध्ये 5 लाख रुपये एका वर्षासाठी टाकलेले असणार आहे. हे काय आपलं ATM सारखं ते कार्ड घेऊन जाऊन पैसे निघतील असं कार्ड नाहीये. तुम्हाला कार्ड मिळेल, कार्ड मिळाल्यानंतर त्याचा आपण उपयोग कसा करायचा आहे. जर तुमच्या परिवारात कोणी आजारी पडलं, एखादा त्रास होत असेल, बरं वाटत नसेल, ऑपरेशन करायचंय, अँजिओग्राफी करायची, अँजिओप्लास्टी करायची किंवा काय असं मोठं काय करायचं असेल तर आपल्या भारतातल्या कुठल्याही मोठ्या दवाखान्यामध्ये आपण आपल्या घरातल्या त्या पेशंटला घेऊन जाऊ शकतात. तिथे त्यांच्या ट्रीटमेंटला लागणारा जो काय खर्च असेल तो आपण हे कार्ड दिल्यानंतर या कार्डमध्ये 5 लाख राहणारे, या 5 लाख मधून ते पैसे पूर्ण कट होतील आणि दवाखान्याचं पेमेंट होईल. तुम्हाला तुमच्या खिशातून एकही रुपया द्यायची गरज नाही. आणि ही जी योजना आहे ही योजना सर्व BPL आणि केशरी कार्डवाल्यांसाठी आहे. त्याच्यामुळे आपल्या ग्रामीण भागामध्ये BPL आणि केशरी कार्डवाले लोकच जास्त असतात, पांढऱ्या कार्डवाले फार कमी असतात. मला असं वाटतं जेवढे पण लोक या कॅटेगरीमध्ये येतात, केशरी कार्ड, पिवळं कार्ड, ज्याला ज्याला हे पत्र मिळालं त्या सगळ्यांनी लगेच हे ऑनलाईन केलं पाहिजे. आणि हे जे 5 लाख आहे हे दर वर्षाला 5-5 लाख असणार आहे. म्हणजे आता तुम्ही 2019 सुरू आहे, या वर्षामध्ये तुम्ही या योजनेमध्ये कार्ड बनवलं आणि उदाहरण म्हणून सांगते, जर कुटुंबातले 3 लोक आजारी पडले, या तिन्ही लोकांना तुम्हाला एखाद्या मोठ्या नामांकित दवाखान्यात तुम्ही घेऊन जाऊन त्यांचा इलाज केला तर जाईल, कार्डमध्ये 2 लाख राहतील. 2020 मध्ये परत कोणी तुमच्या कुटुंबात जर आजारी पडलं तर परत त्या कार्डमध्ये 2 लाख नाही राहणार, 5 लाख राहणार. म्हणजे दर वर्षाला 5-5 लाख रुपये डायरेक्ट सरकार आपल्या कुटुंबावर एक आरोग्यासाठी लागणारा खर्च हा डायरेक्ट सरकार करणार आहे. पहिल्यांदा आपल्या देशात एवढ्या मोठ्या प्रमाणात 5 लाखापर्यंत एखाद्या परिवारावर डायरेक्ट खर्च करणारी अशी एक योजना आलेली आहे. याच्यामध्ये आवश्यक आहे की तुम्ही कार्ड घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर हे जे कार्ड आहे हे नामांकित मोठमोठ्या दवाखान्यांमध्ये चालेल. तुम्ही एखाद्या गल्लीबोळातल्या छोट्याशा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि तिथे ते कार्ड दिलं तर तिथे ते कार्ड नाही चालणार. मोठे जे नामांकित जे दवाखाने आहे अशा मोठ्या हॉस्पिटल्समध्ये आपण इलाज करायला आपल्या पेशंटला घेऊन जाऊ शकता. मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे मी तुम्हाला माझा एक अनुभव सांगते. काय
चुकलेली आहे ती पण दुरुस्त करून मिळते. आता काय होतं माहित आहे का, आता तुमच्या रजिस्टर मध्ये नाव आहे ग्रामपंचायतच्या श्यामराव, आणि हे आधार कार्ड काढणार येतात किंवा तुम्ही जाता तो विचारतो तू नाव काय शे रे, मग नाव श्याम्या शे म्हणे, मग तो श्याम्या म्हणून लिहितो. तर जेव्हा तो योजनेचा लाभ घ्यायला जातो तेव्हा ते आधार कार्डवर श्याम्या दिसतो. तो म्हणतो ते तर शामराव नाव आहे, तू शामराव वेगळा आणि श्याम्या वेगळा, तुला नाही भेटा सोडून द्या, काही नेमच नाही.
आणि म्हणून त्या सरकारने सांगितलं ज्याचं त्याचं ज्याला त्याला. आणि म्हणून त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी तुमचं पासबुक काढायचं आहे. आलं लक्षात? हे दुसरं. तिसरं महत्वाचं आहे रेशनिंग. रेशनिंग मध्ये रेशनिंग कार्ड आहे, ते ऑनलाईन केलेलं रेशनिंग कार्ड पाहिजे. 10 नंबर असलेल्या, 10 आकडी नंबर ज्या रेशनिंग कार्डवर आहे तेच चालत आहे. आणि म्हणून ते राहिले असेल तर ते ऑनलाईन करून घ्या. आम्ही तहसीलदार.
आज कासारे सर्कलमध्ये विस्तारित ग्राम स्वराज अभियान अंतर्गत विविध योजनांसाठी फॉर्म भरणं आणि लोकांना प्रत्येक या सर्कलमधल्या प्रत्येक गावातील लोकांना लाभ मिळावा विविध भारत सरकारच्या योजनांचा, त्यासाठी आपण या शिबिरांचं आयोजन साक्री आणि शिरपूर तालुक्यांमध्ये केलेलं आहे. आज आपण कासारे या सर्कलमध्ये या शिबिराचं आयोजन केलंय. याच्यामध्ये आपण भारत सरकारच्या 10 योजना आणि एक रेशनिंग कार्ड साठी असं एकूण 11 योजनांचा समावेश या शिबिरामध्ये आहे. वेगवेगळ्या विभागाचे सर्व अधिकारी या शिबिरासाठी या ठिकाणी आलेले आहे आणि प्रामुख्यानं जे गोरगरीब लोक आहेत, ज्यांच्याकडे हे वेगवेगळे कागदपत्र नसतात आणि वेळोवेळी विविध कागदपत्रांची गरज वेगवेगळ्या योजनांसाठी त्यांना लागत असते, तर या योजना त्यांना मिळाव्या याच्यासाठी या शिबिराचं आयोजन आपण केलं.